Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील भीमदशक नावाचा 11वा दशक, या दशकातील पहिला समास सिद्धांत निरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. या समासात समर्थ रामदास स्वामी जीवन, साधना आणि आत्मज्ञानाचा मूलभूत सिद्धांत स्पष्ट करतात. संसारात वावरताना मनुष्याने कोणत्या तत्वावर उभे राहावे हे या निरूपणाचे केंद्रबिंदू आहेत. देह, मन आणि जग नश्वर आहेत, त्याच्यावर आधार ठेवणे भ्रमकारक आहे हे समर्थ ठामपणे सांगतात. खरा आधार हा परमेश्वर, आत्मतत्व आणि विवेक यांचाच असावा. योग्य समज नसल्यास साधना दिशाहीन होते आणि मनुष्य कर्मकांड किंवा अंधश्रद्धेत अडकतो. या समासात सद्गुरू, शास्त्र आणि अनुभव यांचे महत्त्व सांगितले आहे. शुद्ध सिद्धांत समजून घेतला तर भक्ती, ज्ञान आणि कर्म यांचा समन्वय साधता येतो आणि जीवन योग्य मार्गावर चालते. योग्य सिद्धांत, योग्य दिशा. सिद्धांत दृढ झाला की साधना फलदायी होते, असा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आपण करूयात. श्रीराम. आकाशापासून वायो होतो, हा तो प्रत्यय येतो, वायोपासून अग्नी जोतो, सावध ऐका श्रीराम. वायोची कठीण घिसणी, तेथे निर्माण झाला वन्ही, मंद वायो शीतळ पाणी, तेथून झाले श्रीराम. आपापासून झाली पृथ्वी, ते नाना बीजरूप जाणावी, बीजापासून उत्पत्ती व्हावी, हा स्वभावची आहे श्रीराम. मुळी सृष्टी कल्पनेची, कल्पना आहे मुळीची, जयेपासून देवत्रयाची काया झाली श्रीराम. निश्चळामध्ये चंचळ, तेची कल्पना केवळ, अष्टधा प्रकृतीचे मूळ कल्पना रूप श्रीराम. कल्पना तेची अष्टधा प्रकृती, अष्टधा तेची कल्पना मूर्ती, मुळाग्रापासून उत्पत्ती अष्टधा जाणावी श्रीराम.
पाच भूते तीन गुण, आठ जहाली दोन्ही मिळून, म्हणून अष्टधा प्रकृती जाण बोलिजे ते श्रीराम. मुळी कल्पना रूप जहाली, पुढे तेची फापावली, केवळ जडत्वास आली सृष्टीरूपे श्रीराम. मुळी जहाली ते मूळ माया, त्रिगुण जहाले ते गुण माया, जडत्व पावली ते अविद्या माया सृष्टीरूपे श्रीराम. पुढे चारी खाणी जहाल्या, चारी वाणी विस्तारल्या, नाना योनी प्रगटल्या, नाना व्यक्ती श्रीराम. ऐसी जहाली उभारणी, आता ऐका संहारणी, मागील दशकी विशद करुणी बोलिले असे श्रीराम. परंतु आता संकळित, बोली जेल संहार संकेत, श्रोते वक्ते येथे चित्त देऊन ऐका श्रीराम. शतवरुषे अनावृष्टी, तेथे आटेल जीवसृष्टी, ऐशा कल्पांताच्या गोष्टी शास्त्री निरोपिल्या श्रीराम. 12 कळी तपे सूर्य, तेने पृथ्वीची रक्षा होय, मग ते रक्षा विरोन जाय जळांतरी श्रीराम. ते जळ शोषी वैश्वानरू, वन्ही झडपी समीरू, समीर वितुळे निराकारू, जैसे तैसे श्रीराम. ऐसी सृष्टी संहारणी झाली, मागा विस्तारे बोलिली, माया निरासे उरली स्वरूप स्थिती श्रीराम. तेथे जीव शिव पिंड ब्रह्मांड, आटोन गेले थोतांड, माये अविद्येचे बंड वितळोन गेले श्रीराम. विवेकेची बोलीला क्षये, म्हणून विवेक प्रळय, विवेकी जाणती काय मूर्खास कळे श्रीराम. सृष्टी शोधिता सकळ, एक चंचळ एक निश्चळ, चंचळाश करता चंचळ चंचळ रूपी श्रीराम. जो सकळ शरीरी वर्ते, सकळ कर्तृत्वास प्रवर्ते, करुणा करता हा वर्ते शब्द जया श्रीराम. रावरंक ब्रह्मादिक, सकळामध्ये वर्ते एक, नाना शरीरे चाळक इंद्रियद्वारे श्रीराम. त्यास परमात्मा बोलती, सकळ करतायसे जाणती, परी तो नासेल प्रचिती, विवेके पहावी श्रीराम. जो श्वानामध्ये गुरगुरितो, जो सुकरामध्ये कुरकुरितो, गाढवी भरोन भुंकतो अट्टाहासे श्रीराम. लोक नाना देह देखती, विवेकी देहांत पाहती, पंडित समदर्शने घेती, येणे प्रकारे श्रीराम.
विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिता समदर्शिनः. देह पाहता वेगळाले, परंतु अंतर एकची झाले, प्राणी मात्र देखिले एकांतरे श्रीराम. अनेक प्राणी निर्माण होती, परी एकची कळा वर्तती, तये नाव जगज्योती जाणती कळा श्रीराम. श्रोत्री नाना शब्द जाणे, त्वचेमध्ये शीतोष्ण जाणे, चक्षु मध्ये पाहू जाणे नाना पदार्थ श्रीराम. रसनेमध्ये रस जाणे, घ्राणामध्ये वास तो जाणे, कर्म इंद्रियामध्ये जाणे नाना विषय स्वाद श्रीराम. सूक्ष्म रूपे स्थूळ रक्षी, नाना सुखदुःखे परीक्षी, त्यास म्हणती अंतरसाक्षी अंतरात्मा श्रीराम. आत्मा अंतरात्मा विश्वात्मा चैतन्य सर्वात्मा सूक्ष्मात्मा जीवात्मा शिवात्मा परमात्मा द्रष्टा साक्षी सत्तारूप श्रीराम. विकारामधील विकारी अखंड नाना विकार करी, तयास वस्तू म्हणती भिकारी परमहीन श्रीराम. सर्व एकची दिसती अवघा एकंकार करीती, ते अवघी माईक स्थिती चंचळामध्ये श्रीराम. चंचळ माया ते माईक, निश्चळ परब्रह्म एक, नित्यानित्य विवेक या कारणे श्रीराम. जातो जीवतो प्राण, नेने जीवतो अज्ञान, जन्मतो जीवतो जान वासनात्मक श्रीराम. ऐक्य जीवतो ब्रह्मांश, येथे पिंड ब्रह्मांड निरास, येथे सांगितले विशेष चत्वार जीव श्रीराम. असो हे अवघे चंचळ, चंचळ जाईल सकळ, निश्चळ ते निश्चळ आदि अंती श्रीराम. आद्य मध्य अवसान, जे वस्तू समसमान, निर्विकारी निर्गुण निरंजन, निसंग निष्प्रपंच श्रीराम. उपाधी निरासे तत्वता, जीव शिवास ऐक्यता, विवंचून पाहो जाता उपाधी कैची श्रीराम. असो जाणणे तितुके ज्ञान, परंतु होते विज्ञान, मने ओळखावे उन्मन कोण्या प्रकारे श्रीराम.
वृत्ती सनकळे निवृत्ती, गुणास कैची गुण प्राप्ती, गुणातीत साधक संती विवेके केले श्रीराम. श्रवणापरी मनन सार, मनने कळे सारा सार, निज ध्यासे साक्षात्कार निसंग वस्तू श्रीराम. निर्गुणी जे अनन्यता, तेची मुक्ती सायोज्यता, लक्षांश वाच्यांशाता पुरे झाला श्रीराम. अलक्षी राहिले लक्ष, सिद्धांती कैचा पूर्व पक्ष, अप्रत्यक्षास कैचे प्रत्यक्ष, असोन नाही श्रीराम. असोन माईक उपाधी, तेची सहज समाधी, श्रवणे वळावी बुद्धी निश्चयाची श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्धांत निरूपण नाम समास पहिला समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Samarth Ramdas Swami महाराज की जय. सब संतन की जय.